आपण पाहत आहात सत्यदर्शन मराठा बांधवांचा आनंद असतो मनोज दोरांगेचा लढा यशस्वी मनोज दोरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासंदर्भातील लढ्याला आज अखेर यश मिळालं आहे नवी मुंबईतील वाशीमध्ये मराठ्यांचा मोठा जल्लोष बघायला मिळत आहे राज्य सरकारने मनोज दोरांगे पाटील यां यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून मराठा आंदोलनाचा मोठा विजय झाला आहे लढा यशस्वी झाल्यामुळे वासीमध्ये मराठा आंदोलकांकडून मोठी घोषणाबाजी आणि जल्लोष साजरा केला जात आहे मनोज दरांगे पाटील यांच्या विजयी रॅली सध्या सुरू आहे हे खरं आहे की झालेला सगळा विजय माझ्या मराठा समाजाचा आहे आध्या देश निघणं हा साधी सोपी गोष्ट नव्हती आमच्या आमच्या मराठा समाजासाठी दुसऱ्यासाठी काही होईल परंतु आमच्यासाठी संघर्ष करावा लागतो माझ्या बाबजाद्या मराठ्यांनी सगळ्या मायाबापांनी ताकते ना ताकद पुरवली आणि मराठा मुंबईकडे निघाला तसं तसं अध्यादेश सोयाऱ्यांचासुद्धा निघाला आणि हे खरं आहे की हा विजय झालेला सगळा मराठा समाजाचा माझा नाही मी हे सगळं मराठा समाजाला याचा श्रेय देतो आहे याच्यामध्ये केसेस मागे घेण्याबाबतचाही निर्ध आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत यामध्ये सगळ्या सोयऱ्यांचाही अध्यादेश निघाला आहे याच्यामध्ये बरेच समिती पुन्हा काम करणार आहे मराठवाड्यात मराठवाड्यातलं गॅजेट पण घेतलंय बॉम्बे गवर्नमेंटच गॅजेट पण घेतलंय त्याच्यानंतर सातारा संस्थांच घेतलंय असे भरपूर असे सात आठ जवळपास सगळे शासन निर्णय त्यांनी केलेत पंधरा वर्षापासूनचा तुमचा संघर्ष आणि गेल्या पाच महिन्यापासूनचा तर रात्र दिवसात संघर्ष तो दिवस डोळ्यासमोर आणत असताना आज त्या दिवसाला कसं पाहताय खूप संघर्ष केला मी तर गेला माझ्या समाजानं पण खूप संघर्ष केला की आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि हे कसं मिळत नाही त्यासाठी आम्हाला शेवटी मुंबईकडे यावंच लागलं परंतु एवढा धसका होता तो मराठी इतक्या ताकतेनं मुंबईकडे आले होते हे फक्त तेवढ्या ताकतेमुळंच मराठ्यांच्या हा आदेश निघाले नसता हे पण निघाल नसता कारण जवळ जाऊनही निघत नव्हता याचा अर्थ हे काढतच नव्हते परंतु शेवटी नावीला झाला मराठी चारही बाजूनं मुंबईत घुसायला लागले त्यांना वाटलं सव्वीस पण त्याच्या लोकांच्या गाड्या निघायला लागले त्यांना लक्षात मराठी आता घरी थांबत नाही मुख्यमंत्री साहेबांच्या मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते ते प्रामपत्र आपलं जे आर घेणार आहेत अध्यादेश घेणार आहेत आम्ही तो आणि तो आनंद विश्वास मराठा मा, मा, समाज आता खूप दिवसांनी मिळालाय तो करणारच आहे करा म्हणायचे सांगायची आता गरजच नाही खूप दिवसानंतर हे झालंय आणि मी पुढे मी पुढेही लढत या समाजासाठी राहणार आहे जरी याच्यात काही अडचणी आल्या लोकांना जे आर मध्ये आल्या किंवा नोंदी मध्ये आल्या किंवा नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्यात आल्या तरी नोंदी सापडण्याच्या बाबत कारण समितीची मुदतवाढ वाढ घेतलेली तोही शासन निर्णय झालेला आहे आता सरकारनं सगळे शासन निर्णय केलेत आणि त्यानंतरच आम्ही सभा असेल विजयी सभा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं घ्यायची म्हणून थोडं आंतरवालीकडे गेल्यावर मी इथून डिक्लेअर करणार होतो परंतु कुठे घ्यायची याबाबत एखादी बैठक घेऊन आंतरवाली गेल्याच्या नंतर एक समाजाची बैठक घेऊन डिक्लेअर करू आंदोलन का स्थगित करताय एवढं स्पष्ट करा स्थगित करूयात स्थगितच करणार ते तेच म्हणतो सुरू केले आता याच्यापेक्षा आम्हाला काय आनंद आहे या समाजाला नाही नाही हे बघा आपल्याला खूप वर्षानंतर हे मिळाले आणि हे शब्द घेणं एवढं सोपे नव्हते सगळ्या सोयांचा तो घेतलेला आहे त्यांनी म्हणजे त्याच्यासाठी राजपत्रच निघालेलं आहे त्यामुळे मराठा समाजाचा खूप मोठा ऐतिहासिक हे म्हणले तसं हा विजयीचे आणि संघर्ष करत राहू पुढं जितक्या बी अडचणी येत्या तितक्या अडचणीला तोंड देऊन मराठा आरक्षणाचे संघ संघर्ष करत राहणं इकडे काय असतं की एखाद्याची जमीन आहे नुसतं तो जमीनच कसतो आहे पण त्याच्याकडे सात बारा नाही आहे किमान हा आमच्याकडं सात बारा तरी याच्यापेक्षा काय मोठा कायदा असतो याच्यापेक्षा काय मोठा आहे जसा जमिनीचा सात बारा आहे तशी जमीन तुमची पक्की आहे तसा सगळ्या सोयाऱ्यांचा अध्यादेश येऊ तुमचा आता कायमचा पक्का आहे ही सात बारा म्हणते त्याला आपल्या भाषेत शेतीचा सात बाराच मराठ्यांना मिळालेला आहे त्याच्यातल्या मध्ये अडी अडचणी आल्या ते सोडवायला आपण सज्ज जो फायदा आहे तो इतर समाजाला देखील होणार आहे का आणि तो कसा फायदा होणार आहे इतर समाजाला देखील मराठा समाज कारण आम्ही त्यांच्यासारखं जातीवाद करतच नाहीत हा आणि करणार सुद्धा नाहीत ज्यावेळेस आमच्या पुढे तो प्रश्न आला की आता हे मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायचंय तर त्यावेळेस ते त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा काय तर त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये घेतले त्यांचे सुद्धा आता सगळे सोयरे त्याच्यात आहे त्यांचे सुद्धा आम्ही जातीवादी नाहीत हे आम्ही पुन्हा एकदा सिद्ध करून दिला तुम्ही आमच्या विरोधात कार्यक्रम घेताय तुम्ही जातीवादी हे पुन्हा सिद्ध झालं धन्यवाद सत्यदर्शन सत्य न्यूज लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा